मित्र हो, नमस्कार. नांगरू स्वप्ने उद्याची या कार्यक्रमात मी Ajay Bhoir माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. मित्र हो, एक आई आपल्या लेकरासंग एका यात्रेत जाते. बरं, यात्रा म्हटल्यानंतर तुम्हाला आम्हाला सगळ्यांनाच ठाऊक आहे की यात्रेत मग आकाश पाळणा असेल किंवा मग खेळणी असतील किंवा मग खाऊची काही दुकानं असतील. मग हे सगळं पाहताना त्या लेकराला खूप आनंद होतं की आपण आईसोबत एवढं मजा करतोय, इतका आनंदी असतो. आणि मग पुढे जाऊन काय होतं तर एक जिलेबीचं दुकान दिसतं आणि जिलेबीचं दुकान दिसल्यानंतर तो लेकरू आईला हळूच सांगतो की आई, मला जिलेबी खायची आहे. बरं, आईकडं पैसे कमी असतात, तिला काही दुसऱ्या वस्तू घ्यायच्या असतात. आई म्हणते की थांब, थोडं पुढे गेल्यानंतर आपण जिलेबी खाऊ. थोडंसं पुढे गेल्यानंतर काय होतं की एक दुसरं वडापावचं दुकान दिसतं. आता वडापावचं दुकान दिसल्यानंतर पुन्हा लेकरं तो असंच म्हणतो की आई, मला वडापाव खायचा आहे. आई पुन्हा बघते, पुन्हा पैसे नाहीत म्हणून वेळ मारून घेते आणि परत तसंच सांगते की पुढं गेल्यानंतर आपण घेऊया. असं करत असताना आई पुढं त्याच्यासोबत चालत असते, चालत असते, चालत असते. गर्दी यात्रेत इतकी असते, चटकन काय होतं, आईचा हात लेकराच्या हातातून निसटतो. आई एका दिशेनं जाते, लेकरू एका दिशेनं जातं, दोघांची चुकामुक होते. पुढं जाऊन आता मुलगा काय करतो, तिथं रडत बसतो आणि रडत बसलेला असताना एक गृहस्थ येतो आणि तो विचारतो की बाबा, काय पाहिजे तुला, जिलेबी पाहिजे का? तो म्हणतो वडापाव पाहिजे का, भजी पाहिजे का? तो म्हणतो मला वडापाव नको, मला जिलेबी नको, मला माझी आई पाहिजे. मित्रांनो, मला सांगायचं हे आहे की सध्या आपल्या जे हातात आहे त्या गोष्टीकडं आपलं कधीच लक्ष नसतं. तर आपण त्या गोष्टींकडे लक्ष दिलं तर येत्या काळात त्या गोष्टींचा आपल्याला फायदा होतो. म्हणून सध्या जे आपल्या हातात आहे ते घेऊन आपण भविष्याची निर्मिती करण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.